आज सारशी येथे बेसिक पेंटिंग कोर्स आयोजन केलेलं होतं. यावेळी सारशी मालोंडे ग्रामपंचायतचे सरपंच आणि त्यासोबत प्रशिक्षणार्थी जी टीम होती अ, ती टीम आपल्यासोबत आहे. अ, सरपंच दिनेश कोदे आपल्यासोबत आहेत. अ, या प्रशिक्षणासंदर्भात काय सांगाल?
अ, नक्कीच सर्वप्रथम मी युवा परिवर्तनचे आभार मानेन, कारण त्यांच्या माध्यमातून एशियन पेंट कंपनी आणि युवा परिवर्तन यांच्या माध्यमातून व ग्रामपंचायत सारशी यांच्या संयुक्त आयोजनाने आज या आमच्या सारशी गावातील जे काही युवक बेरोजगार तरुण होते त्यांना अगदी या एशियन पेंटच्या माध्यमातून आपण युवा परिवर्तनच्या माध्यमातून त्यांना आपण ट्रेनिंग देण्याचं काम केलेलं आहे आणि भविष्यात कुठेतरी त्यांच्या हाताला रोजगार मिळावा या उद्देशाने या आमचा एकच हेतू होता की जे काही आपले बेरोजगारी आज देशाची म्हणजे मोठी समस्या निर्माण झालेली असताना आपल्या युवकांना, आपल्या गावातील युवकांना कुठेतरी रोजगार व्यवसाय करण्याची एक संधी मिळावी, त्या विद्यमानाने आपण एशियन पेंट यांच्या माध्यमातून हा सात दिवसाचा ट्रेनिंग कालावधी आपण ठेवला होता आणि याच्यामध्ये सर्वांना आपण ट्रेनिंग दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना एक आपण अशा पद्धतीचं लायसन्ससुद्धा अवेलेबल केलेलं आहे, त्यामुळे ते कुठेही काम करू शकतात आणि सर्वांना आपण चांगल्या पद्धतीने युवा परिवर्तनच्या टीमनं चांगलं मार्गदर्शन केलं आहे. धन्यवाद.
बेसिक पेंटिंग कोर्सचे प्रशिक्षक अ, महेश पाटील सर आपल्यासोबत आहेत. अ, सर, काय सांगाल एकूणच आठवडाभराचा अनुभव?
हा अनुभव तसा चांगला होता आणि आपण या अ, सारशी गावामध्ये ज्यांची ग्रुप ग्रामपंचायत सारशी आहेत, त्यांचे जे सरपंच आहेत दिनेश भाऊ यांनी आम्हाला या ट्रेनिंगमध्ये फार खरं तर मदत केली आणि या गावातले जे काही तरुण होते त्यांच्यासाठी जो आपण बेसिक पेंटिंगचा कोर्स होता हा घेतला. एशियन पेंट कलर अकॅडमीमार्फत आपण या ठिकाणी आलेलो होतो आणि युवा परिवर्तन मार्फत हा कोर्स या आपल्या गावामध्ये घेतला गेला, बरोबर. तर या ठिकाणी जी काही बेरोजगारीची समस्या आता त्यांनी आपल्याला सांगितली, तर त्याप्रमाणे आमचा एका गोष्टीवरती भर असतो, तो म्हणजे स्किल डेव्हलपमेंटचा. तुमच्याकडे स्किल जर असेल तर बेरोजगारी हा विषय बाजूला सारला जातो, बरोबर. तर त्याच पद्धतीतून आम्ही हे प्रशिक्षण सहा दिवसाचं या ठिकाणी घेतलेलं होतं. तरुणांचा, इवन मुलींचा म्हणजे महिलांचा सुद्धा चांगल्या ठिकाणी रिस्पॉन्स होता आणि फार हिरिरीने त्यांनी भाग घेऊन सहा दिवसामध्ये या बेसिक पेंटिंग कोर्सबद्दल माहिती घेऊन घेतली. त्यांचे प्रश्न होते त्यांची पण उत्तरं त्यांनी जाणून घेतली आणि नक्कीच मला अपेक्षा आहे त्यांना जे आपण या ठिकाणी प्रशिक्षण दिलेलं आहे त्याच्यामार्फत ते येणाऱ्या काही दिवसामध्ये काही त्यांच्यामधले लोक कॉन्ट्रॅक्टर होतील, काही पेंटर होतील आणि ते पुढे जात राहतील आणि रोजगाराची संधी त्यांना स्वतःला जी उपलब्ध आपण या ठिकाणी करून दिलेली आहे, तर स्किल डेव्हलपमेंटच्या बेसिसवरती ते चांगला त्यांचा यामध्ये करिअर करून ठसा उमटवतील अशा मला या ठिकाणी नक्कीच गॅरंटी आहे. आणि अनुभव खूप चांगला होता, सगळ्यांनी कोऑपरेट केलं, सगळ्यांनी मदत केली. योगेश भाऊ असतील, आमचे सुपरवायझर शिवम यादव असतील, दिनेश भाऊ सरपंच असतील आणि आमचे कोंडार सर सुद्धा असतील, तर सगळ्यांनी या ठिकाणी आम्हाला मदत केली, त्याच्यामुळे मी त्यांचा सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी आज सारशी ग्रामपंचायत इथे आलेलो आहोत. आमचा मल्टी स्किल ट्रेनिंग प्रोग्राम इथे आम्ही राबवला. मल्टी स्किल ट्रेनिंग प्रोग्राममध्ये भे भर आम्ही दिला बेसिक पेंटिंग कोर्सवर. पण हे करत असताना त्यांना बाकीच्या पण स्किलची गरज असते. त्याच्यामध्ये मग आम्ही इलेक्ट्रिशियनचा पार्ट असेल, प्लंबिंगचा पार्ट असेल, कार्पेंटरचा पार्ट असेल, तसंच मेसनचा पार्ट असेल, याचाही थोडं थोडं का होईना पण आम्ही प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला.
आणि दुसरं असं की सारशी ग्रामपंचायतमधील विद्यार्थ्यांनी, सरपंचांनी आणि योगेश भाऊ यांनी आम्हाला खूप मदत केली. तरी मी युवा परिवर्तनच्या मार्फत सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
बेसिक पेंटिंग कोर्समध्ये अ, आपल्याला अस्मिता कोदे या प्रशिक्षणार्थी आपल्या सोबत आहेत. अ, एकूणच तुम्हाला या बेसिक पेंटिंग कोर्समध्ये अ, आठवडाभरामध्ये काय काय शिकायला मिळालं?
आम्हाला आठवड्याभरामध्ये खूप चांगलं काम केलं. आम्ही पेंटिंग स्वतः करू शकतो. बेसिक नॉलेजमध्ये आम्हाला पेंटिंगमध्ये पुठ्ठी कशी मारायची ते शिकवलं. कलर कसे करायचे तयार ते शिकवले. यामध्ये आम्ही स्वतः काम करू शकतो, स्वतः कलर मारू शकतो. धन्यवाद.
अ, तर या प्रशिक्षण घेण्यामध्ये आणखी सचिन कोदे देखील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल या प्रशिक्षणासंदर्भात?
अ, ग्रामपंचायत सारसे युवा परिवर्तनकडून आमच्या गावात अ, प्रशिक्षण सात दिवस लावले होते. याच्यातले जवळजवळ सरा साधारण तरी अठ्ठावीस ते एकोणतीस मुलं आमच्या ग्रामपंचायतीमध्ये शिकायला अ, शिबिरमध्ये आले होते. आणि अ, त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे यांनी मला सुद्धा अ, कोर्सला अ, येण्याची अ, आग्रहाची विनंती केली आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा सहभागी झालो. आणि मी सुद्धा आमच्या मुलांना थोडंफार बाबा कसं शिकायचं कसं त्याच्यामध्ये मी सुद्धा त्यांना थोडंसं टेक्निकल माझी माझी सुद्धा ते मी टेक्निकल त्यांना सांगितले, बा ह्या प्रकारे मारा किंवा पुट्टी कशी घासायची हे सुद्धा मी सुद्धा पुट्टी मारून त्यांना दाखवली, कलर कसे मारायचे कसे बनवायचे हे सुद्धा मी मी पण थोडीफार त्यांना मदत केली. एक माझा त्याच्यामध्ये असे फायदे झाले का माझ्याकडं एवढे पेंटिंग करून माझ्याकडं अ, कोणतेही लायसन्स सर्टिफिकेट माझ्याकडे नव्हते कलर कामासाठी. पेंटिंग तर मी करतोय परंतु कलर काम सुद्धा करायचो, पण त्याच्यामध्ये माझ्याकडे लायसन्स एक ह्या आमच्या एशियन पेंटकडून मला एक लायसन्ससुद्धा मिळाले. त्याच्यामध्ये अजून माझं अ, पुढं कॅरियर वाढू शकते आणि मी मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकतो. माझ्या हाताखाली चार पाच मुले अजून काम करू शकतात. धन्यवाद.
भरत कोदे आपल्या सोबत आहे. <clears throat> एकूणच ते प्रशिक्षण पूर्ण झालं. अ, एकूणच तुमच्या हातामध्ये मला अ, काय काय वस्तू दिसत आहेत. एकूणच हा प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर अ, काय काय वस्तू तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत?
आमच्या सारशी गावामध्ये ग्रुप ग्रामपंचायत सारशी मालवंडे या गावामध्ये प्रशिक्षण झालं आणि आम्हाला वस्तू भेटलेल्या आहेत. बॅग भेटलेले आहे, टी शर्ट भेटलेला आहे आणि कॅप भेटलेली आहे आणि टेप पण भेटलेले आहे. याच्याने आम्ही काय काय काम करू शकतो या आमच्या परिवर्तनातून भेटलेले आहेत आणि सगळे कमिटीचे मी आभारी आहे का हे कामासाठी आमच्या उपलब्ध करून दिल्या.